हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. वार जो आहे तो शुक्रवारचा दिवस उजाडलेला आहे, ज्या दिवशी आपली होती सत्यनारायणची पूजा, गृहप्रवेश, सोबतच जो काय होम वगैरे हे सगळं जे होतं ते गुरुवारच्या दिवशी आपलं पार पडलं. ते सगळे ब्लॉग तुम्हाला आलेले आहेत, पाहिले नसतील तर जरूर पाहा ताईनो. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. नवीन असाल, पहिल्यांदा बघत असाल, रोज व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. सकाळ सकाळी प्रत्येकाचं आपापलं काम सुरू आहे. शुक्रवारचा दिवस सकाळ सकाळी सगळ्यांनी लवकर उठून कोण झाडू काढतंय, कोण भांडी घासतंय, कोण काय करतंय.
अजून कोणी दात वगैरे घासायला लागले ते.
सगळ्यांचं पाणी होते पहिला.
तुला तर लय हाणणार आहे मी.
गरम आहे तोपर्यंत घ्या ना मग.
मोठं पातळ दे. तिची टाक्या का पल्याकडे गाडी शिडी आपणाला लागते. जमा जरा मग शिडी काढतो. काय
सकाळी उठल्यापासून प्रत्येकाचं एवढंच होतं की फक्त काम, काम, काम. कुणालाही काहीही सांगावं लागलं नाही, फक्त एवढंच सांगावं लागलं, अरे राहू द्या आम्ही करतो, हे बोलावं लागलं एवढ्यापर्यंत. हे मला माहीत पण नव्हतं पूनमनं वरचं टेरेस पूर्णही करून टाकलं. काल कमेंट आली ते की पूनम पोलीसमध्ये आहे का, तर नाही, पूनम नाही, दादा जे माझे भाऊ आहेत ते पोलीसमध्ये आहे.
अजून जरा अंतराय पाहिजे होतं दादा.
आणतो आणि
म्हणजे कसं आहे, माती आहे म्हणून आम्ही हे तर पाहिजे असतं. म्हणजे काय वाटत नाही हो.
हात आहे. मम्मी, मामी बोलवायल्या.
बाबा, मी पूजा करायला लागले, मग सांग की
ए, पूजा करायला लागले ग. ए शेर्या, चला बाहेर.
घरातल्या पूजेला माझी सुरुवात झालेली होती, कारण आदल्या दिवशी गुरुवारची जी काही पूजा मांडलेली होती ती काढायची होती. सगळीच घाई गडबड. केसाला एक माझा होता तो टॉवेल नव्हता, काही पण गुंडाळलेला आहे, कारण का तिकडच्या घराकडे सगळं ते आण हे करण्यापेक्षा चला जे चाललंय त्याच्यावर काम चालू द्या. मी जसं म्हटलं की सागरनं नवीन गॅस आणलेला आहे, तर बघू शकता ताईनो त्याची पूजा आता इकडे केलेली आहे. आता पूजा केली, गॅस वापरायला म्हणजे सुरुवात झाली. काल जे दूध होतं घालवलं ना ते त्याने चुलीवरती, बघू शकता कडेला एक चूल दिसत आहे. मला मग बोललेला तो चूल, पण मी विचार केला ती कुठं पेटवायची, त्यात काय घालायचं, त्याच्यापेक्षा जाऊ दे म्हटलं आपलं गॅसवर केलेलं बरं. त्याने चुलीवर केलेलं आहे. नवीन पाहुणी, नवीन चेहरा, तर हा नवीन नाही आहे, जुना आहे. जयश्री पाटील म्हणून कमेंट असते बघा, नाशिकचे आहे. मी जेव्हा नाशिकला गेलेले होते मीटअपला तेव्हाच मी तिथं तिला निमंत्रण दिलेलं होतं. त्या फक्त एका निमंत्रणावरती ते आलेली होती. तर जयश्री ताई पण आलेली आहे. कल्पनाचं काय झालं होतं, दोघी एकत्रच येणार होत्या, दोघी पण नाशिकच्या जवळच्याच. फक्त काय झालं की जयश्री ताईचं काय तर तिचं काम होतं, त्यामुळे मग ती थोडंसं लेट आली. आणि कल्पना जी आहे ती आदल्या दिवशी आलेली, त्याच दिवशी जयश्री येणार होती, पण ती दुसऱ्या दिवशी आली. असो, आलेले आहेत आता सगळेजण. आता इथून पुढे आणि भरपूर सारे पाहुणे येणार आहेत. व्हिडिओ बघचाल तेव्हा तुम्हाला कळेल. पण सगळे झाले, सगळे आले, पण ज्यानं त्यांना आपला मोर्चा मात्र छान सांभाळलेला होता. माझी सुरू होती आपली देवपूजा. कमीत कमी मला देवपूजेला जर पाहायला गेलं तर 1 तासाच्या जास्त लागतं. जेव्हापासून पूजेचे व्हिडिओ तुम्हाला येत आहेत तेव्हापासून खूप भरभरून कमेंट येतात. पण असं नाही की बाबा तुमच्या आताच येतात किंवा आताच आशीर्वाद देता, ब्लेसिंग देता, नाही. जेव्हापासून घराला सुरुवात झाली तेव्हापासून अगदी त्या आशीर्वादाचा आणि भरभरून कमेंटचा वर्षाव होता. ते आशीर्वाद, ते प्रेम, छान संपन्न झाली पूजा आपली, कुठलाही अडथळा नाही, काही नाही. खूप आशीर्वादामध्ये तुमच्या ताकद आहे. आता या दिवसात तर खूप कमेंट छान छान केलेल्या आहेत, सगळ्या वाचत आहेत आईनो. फक्त रिप्लाय जे आहे ते हृदयातून ब्लेसिंग स्वरूपात तुम्हाला येत आहेत. बाहेरच्या अंगणातली काही गडबड सुरू जी काय आहे ते बघू शकता तुम्ही.
कोण आणा गेला की आणा गेला?
हा. कोण?
तिथून नेले ना.
कालच्या व्हिडिओमध्ये ना मी स्वामींचा नंबर द्यायला विसरले, माफ करा ताईनो. आता इथं समोर स्क्रीनवरती देत आहे. काय झालेलं की मी तुम्हाला बोलली आणि नंतर तो नंबर टाकायला विसरली, त्यामुळे पुन्हा कमेंट आल्यानंतर लक्षात आलं.
मला तिकडे लोक बघणार आहेत, तुम्हाला बघणार आहेत.
कोणाला बघणार आहेत?
हे बघ पूनम,
आणखी 1 किलो आहे.
हे कांदे.
काय करायला तुम्ही? इथे नाहीये पाणी. आ.
आता पूजेची आवरावर सुरू आहे. सगळे साफसफाई सगळ्यांनी मिळून केली, सगळं आवरलं. मी साडी नेसलेली आहे. ही जी साडी आहे ती मुंबईच्या आईनं साडी आणलेली आहे. तुमच्या कमेंट यायच्या आधीच मी सांगते, ही सेम टू सेम साडी माझ्याकडे आहे. गेली 5 वर्षापूर्वी मी घेतलेली होती. मी म्हणजे तुमच्या दादाने आमच्या चुलत दिराच्या लग्नामध्ये मला तुमच्या दादाने साडी घेतलेली होती आणि सेम साडी. आता तुम्ही म्हणताल ताई सेम कलर सेम साडी असं का केलं? कमेंट यायच्या आधीच उत्तर देते, कारण जुन्या ताईंना माहीत आहे की ही सेम साडी मी नेसलेली आहे. काय झालेलं की आम्ही श्रावण महिन्यात पूजा घ्यायची ठरलेली होती, त्यामुळे आईनं काय केलं की जाऊन मला न सांगता न दाखवता तिनं साडी काढली. आता हे असं का केलं तिनं मला न सांगता, कारण मी आधीच सांगितलेलं होतं की खूप महागामध्ये काढायचं नाही, मला एकदम साधं काढायचं, हलकं फुलकं काढायचं. मी ओरडेल काहीतरी म्हणेल आणि तिला साडी चांगली काढायची होती, म्हणून तिनं तेव्हा ती मला न सांगता साडी काढली, पिको फॉल. आणि जेव्हा ब्लाऊज माझ्याकडे आला आणि नंतर फोटो आला तेव्हा मला कळलं. पण शेवटी मान हा महत्त्वाचा असतो. पहिल्या स्टार्टिंगला जे काही असेल मानाने घेतलेलं असतं ते महागारी करायचं नाही, म्हणून मग तसंच ठेवलं. ती दोघं खूप म्हणत होती की आपण हे महागारी देऊया, तुला पाहिजे तसं दुसरी घेऊया, पण या गोष्टीला मी नकार दिला. म्हणलं सेम टू सेम असली तरी काही हरकत नाही, पण तुम्ही घेतलेली जी पहिली साडी आहे, जे दादानं बहिणीसाठी, जे आईनं लेकीसाठी एक मानाची साडी असते आणि भले ती कशी असू दे, सेम टू सेम असो नाही काही असू दे, मी नेसेन, ही बदलू नको. तेव्हाच झालता विषय. तिने खूप वेळा विचारलं, मी खूप वेळा नकार दिला. फक्त एवढंच होतं की तुम्हाला का सांगितलं नाही, का दाखवलं नाही. आणि ते दाखवण्यामागचं कारण ते होतं की मला जर दाखवलं असतं तर कदाचित मी एवढी चांगली साडी काढू दिली नसती, हे कारण होतं त्याच्या मागं.
गजरा आणलाय तुम्हाला. नाही असं नाही, मी नंतर आली का?
सागरच्या घरी आलेले आहे. इथं चालू होत्या पुरणपोळ्या, कारण आता सागरची पूजा वगैरे झालेली आहे. सत्यनारायण मामी ज्या पोळ्या बनवत आहेत त्या आपल्या देवासाठी, म्हणजे आता आपली जी पूजा आहे त्याच्यासाठी बनवत आहेत. सत्यनारायणच्या 5 पोळीचं ताट लागतं. हे सागरची पूजा झालेली आहे. होम जो होता तो आम्ही सुरुवात केलेला पहिल्या स्टार्टिंगला, आणि आता ही जी सागरची जी पूजा होती ना सत्यनारायण, ही त्यांना आज पहिल्यांदा म्हणजे सगळ्यात आधी घेतली, आम्ही नंतर, म्हणजे एक दिवस तुम्ही आधी, एक दिवस आम्ही आधी, अशा पद्धतीने घेतलेलं होतं. त्याची पूजा बघू शकता. किट्ट होती दोन्हीकडे, मी शूट कुठलंही बघत नव्हते, सगळं ती बघत होती. त्यामुळे तुम्हाला जे काय येईल ते तिनं जी जबाबदारी पार पाडलेली त्यातलंच येईल.
तेवढं भांडू नको आमच्या संग.
हा, वाढते.
आज शुक्रवार आहे म्हणलं आपला. ते ना.
पाटावर बसून हो. आणखी आपली पाट काय झाली? दिशा पूर्व पश्चिमच होते ना?
हो, ही पूर्वेला आहे. हो.
ए साहेब, थांबा की टिका बिका लावू द्या. लगेच कुठे टोपी घालून दिली? बसवा इथं.
अगं टोपी घालायचीच असते ना टीका लावायच्या दोघं.
काय का गाडी माझ्या आजकाल लय जरा हे
आलं लक्षात आलं ना?
आता मला दुपारी साखरपुडा आहे ते करून जरा संध्याकाळी बघूया नाही तर. हा.
रडायचं नाही आता.
आनंदच नाही नाही आनंदच असतो.
आनंदाचा अश्रू आम्हाला पण आले की.
हा, नाही, शक्यतो एक 7 वाजता.
मम्मी आहे का नाही तिथं हो, इथं हे बसताना पण तिच्या डोळ्यात पाणी होतं.
तर हे जे अश्रू होते हे आनंदाचे होते. सुरुवात तुमच्या दादाने केलेली होती सकाळपासून, ते वरचेवर वरचेवर दिवसभर चालूच होतं.
ताई रांगोळी काढते
अरे वा, तू पण
हा, येते की ताई?
थोडीशी रांगोळी काढ.
पूनम, पूनम ताईला सांग, ती छान काढते.
पूनम.
काय ती कशी
ए, पूनम.
मावशी.
लवकर ये ग.
बसा, नंतर कळशात ठेवायचं.
कल्पना ताईच्या जागा
तूच घे ना इकडं.
छान एकदम मस्त वरती.
बारीकच लावायचे
हा, वरती घ्या, वरती. शॉर्ट टोपी टाका. ते काय फोटो घे ग.
हो, मी ते फोटो सगळं
तू घेतले लागणार आहे.
तांदूळ भेटले.
आई थांब ग, आता ओलांडू नका.
पूजेला आलोय. संध्याकाळी बघूया की 7 वाजता. हा हा.
नाही, तुमच्या दोघांचे टाकल्या शुभ.
तुझ्या टाकलेलं टाकू का?
थांब जरा. अशी ही होती मेणबत्ती ही असते ना आपली.
लागवड लागवड.
स्वामी बाबा.
हा.
बस एवढी.
बस बस.
चालू करा दोघं दोघं. तू पण इकडे बघ.
आता इकडे दोन्ही घर चालू करा.
काय म्हणला मामा?
तेच ना घे, एक सगळे तेच तेच घ्या.
कुठे आहे?
पुढे घे.
थांब की त्यांचं.
काय कोका.
छान आहे, छान, एकदम मस्त. एक हाताने जाय, दोन्ही हातात
हॅलो बोल, हॅलो बोल की.
अरे शोधायला गेले होते का?
पूनम कुठे गेली?
हाय, असं तुम्ही जर तुमच्या पाहुण्याला द्यायचं, माझे कशाला देते?
यंत्रणेच.
तुम्ही आणले.
माझ्या दीर आहे ना, जाव आहे दुसरी. डिटेल नाही काय ग?
भाऊ इकडे बघा. ओ पप्पा, आता त्या दोघी बघत नसताना तुम्ही बघायला असं काय पप्पा?
माझ्या बरोबर आधी फिरली ना सोना.
पण दोघींनी पण तिघींनी पण शब्दा मोडलेल्या आहेत माझ्या.
आज तुझ्या शब्दाला कोण
आज कोण
भाव देत नाही, भाव देत नाही कोण.
ऐकलं का?
तांदूळ घेऊन आली का बाई? ते बाकीचं राहिलं ना तिकडं, बाकीचं आणलं
मामोडा तुम्ही पण ओढा तर
हे बघा, असं टीका टीका. साहेब, मोबाईल कडे फोटो घ्या तुम्ही त्याचा.
माझ्या भाऊ मी यांच्याकडून घेणार आहे. मी नाही, माझ्याच फोटो.
घ्या.
माझं नाव
अरे नवीन कपडे रे. ए ए बाई, तुझ्या भावाने
ए बायांनो.
सगळे एक मिनिट इकडे बघा.
मम्मी, ही हिचं येतच नाही तोंड. मम्मी, जरा पुढे सरक ना.
ए, तिकडे बघा त्यांच्याकडे जरा.
चला पुढे जा, त्या साईडला जा.
बाबा, जरा पाठीमाग सरका तुम्ही. हा, तसं.
पूनम, इकडे बघ एक मिनिट.
व्यवस्थित घे, व्यवस्थित घे.
बरोबर.
सोना.
पूनम, एक मिनिट म्हणजे एक सेकंद का?
असे, हा, मस्त असे.
ओके. चलो.
हो, सुखाचे राहा, मस्त छान राहा, आनंदी राहा. हा, हे पुढं. सासूबाई.
हा, नवीनच नियम आहे.
आपण नंतर आहे ना.
ए, त्यांना बसायला पाहिजे.
थांबा. अरे देवा.
यश, मी स्वामींचा आशीर्वाद घेते.
लिपस्टिक नाही नाही.
चांगला आशीर्वाद द्या.
तू बाहेर पड. अरे बापरे.
यांचा अचानक कुठे खाली घुसतो तर काय करू आता?
असं आशीर्वाद असतो. बसा.
माझ्या
ढोली सोबत एक फोटो.
ओके, खुश आज मस्त.
नाना हात हे करताय.
नाही.
ए भाऊ, गप ना.
सत्यनारायण पूजेला आम्ही बसणार होतो. त्याच्या आधी सर्वांच्या पाया पडून सर्वांचे आशीर्वाद घेतले. मग आई, आजी सगळी सगळी असू दे सगळ्यांच्या. आईचा एक मात्र गोंधळ असायचा, बाकी सगळी जाग्यावर सापडायची, पण आई जी असायची ना ती कधीच जागेवर सापडत नव्हती. त्या बिचारीचे एवढे हाल झालेले आहेत, अगदी आलेल्या दिवसापासून जतला जाईपर्यंत सगळ्यात मोठा जो टास्क होता तो आपल्या जतच्या आईसाठी होता. दोन मुलांच्या घराची वास्तुशांती, इकडं लेक तिकडं सून लेक, एवढा गोंधळ उडत होता ना तिचा, कारण का तिकडची जबाबदारी सगळी तिला पुढं होऊन पार पाडावी लागली. अगदी टोटली जे काय असेल ते सागरच्या घरातलं सगळं तिला बघावं लागत होतं. आणि माझ्याकडे बघणारी भरपूर होती, पण तिचं येणं आणि इकडं थोडासा फेरफटका मारणंसुद्धा गरजेचं होतं, कारण कुणी नवीन एखादा पाहुणा आला, कुणी काही आलं तर विचारायची की आई कुठं आहे. त्यामुळे तिचा एवढा गोंधळ होता ना, तिला इकडं करण्यापेक्षा ना त्या जबाबदारी आणि ते कर्तव्य म्हणून आहे ना येऱ्या जाऱ्या फेऱ्या घालाव्या लागायच्या. त्यामुळे तिची अजूनही सांगते की जाईपर्यंत तिनं तिची जबाबदारी फुल पार पाडलेली आहे, मग मुलाची असू दे किंवा मुलीची असू दे. एवढंच एक आहे की तिच्या बिचारीचा हाल भरपूर झाले इकडं तिकडं करण्यात. आणि आपल्या घरामध्ये जेवढी होती आपली फॅमिली मेंबर, सगळ्यांनी आपापली जी काय होती ना कामं ती व्यवस्थित पार पाडलेली होती. त्यामुळे असं कुणावर कुणाचा लोड पडला नाही. अगदी सकाळी उठल्यापासून प्रत्येकानं प्रत्येकाचं सुरू केलेलं होतं. आता ताईनो मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. नेक्स्ट जो व्हिडिओ येईल त्याच्यामध्ये अजून खूप साऱ्या प्रथा ज्या आहेत त्या बघायला मिळतील. बऱ्याच ठिकाणी पूजा मांडण्याची पद्धत खूप वेगवेगळी असते. आपल्याकडे जी पद्धत आहे, आता बघा जे आपले ब्राह्मण असतात त्यांच्या हिशोबानं पूजेची पद्धत असते. ब्राह्मण बदलले की त्यांच्यानुसार पद्धती बदलतात. आता कोल्हापूरमध्येच अजून बऱ्याचशा ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती असू शकतात. जरुरी नाही आहे की हीच पद्धत सेम असेल कोल्हापुरामध्ये सुद्धा. काही ठिकाणी घागरी ज्या असतात त्या मांडून त्यांना साड्या नेसवून चौरंगावरती ठेवून ती पूजा केली जाते, ते वेगळंच असतं आणि हे वेगळंच आहे. असं मी व्हिडिओचा एंड करते. नेक्स्ट व्हिडिओ जो येईल तो उद्या येईल. आज दोन पार्ट नाही पाठवत ताईंनो. श्री स्वामी समर्थ.